कधी असते रे यात्रा तुमची? एप्रिल महिन्यात. मग ह्या वर्षी कधी आहे माहिती आहे का तुम्हाला? आहे माहिती आहे किती तारखेला आहे? एप्रिल महिन्यात आहे ना? मग तुमच्याकडे यात्रेची तयारी काय काय करतात रे? काय काय करतात तयारी?
भांडी घासतात, कपडे धुतात, नवीन कपडे आणतात, बाजारात
आणि काय करतात?
ठरवून गप्पा आणि न ठरवता गप्पा असं म्हणजे औपचारिक गप्पा, अनौपचारिक गप्पा असे दोन टप्पे भाषेमध्ये आहेत की भाषेचे संबोधच आहेत. त्या भाषेच्या संबोधामध्ये मुलांना ठरवून गप्पा आणि न ठरवता गप्पा मारता येतात. म्हणजे कसं आहे की मुलाला शब्दसंपत्ती मुलाकडे भरपूर असते. घरामध्ये मूल गप्पा मारत असते, मित्रांच्याबरोबर गप्पा मारत असते, समाजामध्ये आपापसात माणसांनी गप्पा मारलेल्या माहीत असतात त्याला, त्यांनी त्या ऐकलेल्या असतात आणि एक खूप प्रकारचं ज्ञान मुलाकडे, प्रत्येक मुलाकडे असतं. हे ज्ञान कसं आहे मुलाकडे, पूर्वज्ञान काय आहे ते माहिती करून घ्यायची असेल तर ठरवून गप्पा घेणं हा आपल्याला सोयीचा भाग आहे.
तुझी यात्रेच्या दिवशी कुठल्या देवाची यात्रा असते तुमची? कुठेशी येतो शिलोबा? डोंगरावर. कसा आहे डोंगर तो? असा आकार आहे. हा, मग कोण कोण गेलाय ह्यातल्या डोंगरावर? त्या कोण गेलाय? यशोदीप गेलाय, संस्कृती गेली, तू गेलीस डोंगरावर? मग कसा आहे डोंगर? हो की डोंगर तसा आहे की, पण डोंगर किती उंच आहे? होय. मग कसं जाता तुम्ही डोंगरावर?
एखादा विषय मुलाच्या समोर दिला आणि मुलांना, सर्व मुलांना बोलायला सांगितलं, त्यांच्या बोलीभाषा आपण जशीच्या तशी स्वीकारली तर खूप मुलं बोलतात. म्हणजे एखाद्या विषयाच्याकडे मुलाकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं ज्ञान असू शकतं ह्या गप्पातून आपल्याला कळतं. म्हणजे मूल ज्यावेळेस बोलत असतं त्यावेळेस ते ज्या पद्धतीने बोलतं तर ते चूक आहे की बरोबर आहे असा विचार न करता जे जे काही बोलत असेल ते सगळं व्यवस्थितरित्या ऐकून घेणं, बोलताना मुलं थांबली तर मुलांना क्ल्यू देऊन किंवा प्रश्न विचारून मुलांना अधिक बोलतं करणं, अशा गोष्टी शिक्षकांना कराव्या लागतात आणि मग मुलं बोलती होतात.
मग यात्रेत खेळणी आणायला जाता तुम्ही, मग तुम्हाला पाहुणे आलेले आवडतात का रे सगळ्यांना? का आवडतात? आणि होय, मग यात्रेत गेला तुम्ही खरेदी करता.
राहिलेला पैसे टाकतो.
होय, गल्ला पण आहे तुमचा?
गप्पा मारताना काही वेळेस मुलं ना स्वतःच्या कल्पनेतल्या सुद्धा गप्पा मारतात. पहिलीचे मूल कशाही गप्पा मारू शकतं, तसं तिसरी चौथीचं मूल कशाही गप्पा मारत नाही. ते विषयाला धरून गप्पा मारत असतं, त्याच्यामध्ये शास्त्र येत असतं, गोष्टी वाचलेल्याच्या गोष्टीतले काही मुद्दे ते गप्पामध्ये घेत असतं. अशा अनेक गोष्टीची प्रगल्भता वयोगटानुसार ह्या गप्पामध्ये आपल्याला मुलांच्यामध्ये दिसून येते.
मग लोक कुठले कार्यक्रम बघायला येतात? डान्स बघायला येतात तुमचे?
हो हो.
होय. मग बक्षीस देतात का तुम्हाला?
पैसे देतात. मॅडम, माझ्या बहिणीने तवा घेतला डान्स, त्याला पैसे भेटलेले.
होय. होय.
मुद्दे मांडताना सुद्धा पूर्ण वाक्यात मुद्दे मांडणे, आशयपूर्ण मुद्दे मांडणे, ह्या सवयी हळूहळू मुलामध्ये रुजत जातात. याच्यामध्ये मुलाला आत्मविश्वास येतो, व्यक्तिमत्व परिपूर्ण होण्यासाठी सुद्धा ह्या गप्पांचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. तर वर्षभर ह्या गप्पा घ्याव्यात, त्यासाठी आठवड्यातला काही कालावधी मुलासाठी राखीव ठेवावा गप्पांसाठीचा, आणि विषय पण त्यांचे गप्पांचे ठरवून घ्यावेत की जे अभ्यासक्रमाशी निगडीत असतील आणि मुलांचं पूर्वज्ञान किती आहे हे आजमावण्यासाठी आपल्याला शिक्षकांना पाहिजे असतील तर ते करावं लागेल. ठरवून कुठल्या वेळेस कुठले वापरायचे, म्हणजे पावसाळ्यात पावसाचे विषय असतील, उन्हाळ्यात उन्हाळ्याचे विषय असतील, हिवाळ्यात येणाऱ्या पिकांचे विषय असतील तर हिवाळ्यातले विषय असतील, असे सीझन वाईज वेगवेगळे विषय त्या त्यावेळेस गप्पांसाठी घेण्यासाठी त्या गप्पांच्या विषयांचा संग्रहसुद्धा शिक्षकांच्याकडे असणं आवश्यक आहे.